नमस्कार, आपण पाहत आहात just call me news twenty four Solapur. मी हेमंत निंबर्गी सर. पालकांनो, आपल्या मुला मुलींना आवरा, अशा कार्ट्या न जन्मलेल्याच बऱ्या. पुण्यामध्ये जेव्हा मुलगा किंवा मुलगी डॉक्टरसाठी ॲडमिशन घेतात तेव्हा त्यांना माहिती असतं काय काय असतं, पुढं काय करायचं, कसं करायचं, सगळं बिनधास्तपणे चाललेलं असतं. लग्नाच्या अगोदरच सगळं करून मोकळं झालेले असतात. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक फॅड निघाले डॉक्टरचं. डॉक्टर म्हणले की खूप टेन्शन आहे, कसा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा, म्हणून तो डॉक्टर सिगरेट पित असतो, सारखं सिगरेट पितो. मग त्या डॉक्टरचा अनुकरण हे डॉक्टरला शिकायला आलेले विद्यार्थी घेतात. उगीचच आता ह्या इंजिनिअरिंगच्या मुली बी एम आय टीला इकडे तिकडे ॲडमिशन वगैरे घेतात. कॉलेजमध्ये मोठं कोट बीट घालायचा उगं, सूट बीट घालायचं उगं, आणि एक वर्ष झालं की वाय डी म्हणजे इयर डी बार झालं म्हणून प्रश्न बाहेर पडायचं असलं होतं. पुण्यामध्ये ते डॉक्टर लोक सिगरेट वगैरे पितात का तर फार टेन्शन आहे, प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा आहे, केस मिटवायची, उगीचच नाटक करतात. आणि मी सगळ्या डॉक्टरांना नावं ठेवत नाही आहे, काही डॉक्टर चांगले पण आहेत, परंतु ऐंशी टक्के डॉक्टर व्यसनाधीन आहेत, सिगरेट वगैरे पितात. मग सिगरेटचं रूपांतर नंतर नंतर ड्रग्जमध्ये होतं. त्यानंतर ती सवय ह्या मुलींना पण लागते, मुलांना पण लागते. त्यांनी तसं करते, आम्ही डॉक्टर होणार, आम्ही पण असं केलं पाहिजे. नसेल तर दहामध्ये दहामध्ये नऊ मुली अशा असतात आणि एक मुलगी खेड्यातून आलेली असते आणि ती खेड्यातून आलेली मुलगी अंगभर कपडे घालून आलेली असते. परंतु जेव्हा खेड्यातून आलेली मुलगी पुण्यासारख्या शहरामध्ये येते तेव्हा तोकड्या कपड्यामध्ये सुद्धा फिरायला तिला लाज वाटत नाही. म्हणजे सांगायची गोष्ट म्हणजे जे वडील अगदी कॉलर ताट करून सांगत असतात सगळ्या गावाला की माझी मुलगी डॉक्टर करते, माझा मुल मुलगी इंजिनियर करते आहे, परंतु जेव्हा त्यांना असं कळतं तेव्हा त्यांच्या पायाखालची जमीन सरकते. मध्ये एक असा व्हिडिओ आला होता की सहज आईनं आपल्या मुलीची बॅग चेक केली होती, त्या बॅगमध्ये कंडोमचे पाकिट सापडले होते. हे जेव्हा त्या आईनं पाहिलं तेव्हा आईच्या पायाखालची वाळू सरकली, आईला धक्काच बसला की असं कसं झालं. म्हणजे सांगायची गोष्ट म्हणजे ह्या कार्ट्या असं करतात, एकमेकाला फसवतात, नाटकं करतात आणि ह्यातून गुन्ह्याचं प्रमाण वाढत आहे. मी मुलींना दोष देत नाही आहे, मुलंसुद्धा नालायक आहेत, मुलांनासुद्धा माहीत झालेलं आहे खाणे का पिणे का ऐश करणे का मौज मजा करणे का छोडणे का टाईमपास करणे का, असे पण काही मुलं आहेत. काही मुलांना वाटतं की नुसतं टाईमपास करावा, काही मुलं मनापासून करतात, त्यातून आत्महत्येचे प्रमाण होतं. आणि प्रेमप्रकरणं प्रेमप्रकरणं सगळेच प्रेम प्रकरणं सक्सेस होतील असे नाही. दहा ते वीस टक्के प्रेम प्रकरणं फक्त सक्सेस होतात, बाकीचे सगळे अपयशी होतात. अहो, छत्तीस गुण जमवून लग्नपत्रिका जमवली जाते. तीन आणि सहाचं कधी पटलेलंच नाही, दोघांचे तोंड कधी जुळलेच नाहीत. मग छत्तीस गुण जुळवून सुद्धा लग्न होतं आणि काय नंतर भांडणं सुरू होतात आणि नंतर घटस्फोट होतो. म्हणजे सांगायची गोष्ट म्हणजे जिथं चार लोकाला समक्ष घेऊन पत्रिका जुळवून लग्न जुळवलं जातं तेच लग्न पुढं मोडलेले दिसतात. म्हणजे सांगायची गोष्ट म्हणजे ह्याला कारणीभूत कोण आहे आपण सुद्धा विचार केला पाहिजे. आणि सगळ्यात मोठ्याची महत्त्वाची जबाबदारी ही पालकांची आहे की कुठलाही विचार न करता ह्या मुली आईवडिलांनासुद्धा फसवतात आपल्या. आणि नवीन फॅशन, आता मोबाईल मिळाले तर सगळंच बिघडलेलं, बाद झालेलं आहे. चौथी चौथी दुसरी तिसरीच्या पोराच्या हातामध्ये मोबाईल असतो, त्याला शेंबूडसुद्धा काढता येत नाही. तसंच मुलींचं आहे, ज्या मुलींना शेंबूडसुद्धा काढता येत नाही त्यांच्याकडं साठ साठ सत्तर सत्तर हजाराचे मोबाईल असतात. मोबाईलवर पॉर्न व्हिडिओ वगैरे बघायचे आणि फसवाफसवीचे प्रकार करायचे आणि त्या मोबाईलवर मुलींची नावं टाकायची. म्हणजे खरं मुलंच असतात ते बॉयफ्रेंड, पण त्या मुलींची नावं टाकायची आणि त्यांच्याशी गप्पा मारत बसायचं, सारखं फोनवर गप्पा मारतच बसायचं. आईवडिलांना काय वाटतं की आपली मुलगी अभ्यास करते, अभ्यासासाठी मोबाईल घेतला आहे, पण हा अभ्यास नसून हा तिसराच अभ्यासाचा खेळ चाललेला असतो. ह्यामुळं मुलांना पण फसवलं जातं. साहजिकच आहे, कुणाला फसवलं, कुणाच्या भावना दुखवल्या आणि कर्माचं फळ हे इथंच फेडावं लागतं. कधी कधी मुली मुलांनासुद्धा ब्लॅकमेल करतात, काही नसतानासुद्धा एक चांगला मुलगासुद्धा ब्लॅकमेल होतो, मग त्यामुळे त्याला सहन होत नाही, त्याची भावना दुखवली जाते आणि त्याच्या मनाला ठेच पोचल्यामुळं चांगला मुलगा, उच्च घराण्यातला मुलगा असतो, आपली बदनामी होईल म्हणून तो मुलगासुद्धा आत्महत्या करतो. असे सुद्धा काही प्रकरणं घडलेले आहेत. आणि ज्यावेळेस मुलींनासुद्धा कळतं की असं असं आहे, मुली मुलांना फिरवतात म्हणताना मुलं पण मुलीला फिरवायला लागलेत, म्हणजे ह्यांनी त्याला फिरवायचं, त्यांनी ह्याला फिरवायचं, एकमेकाला फसवायचं, असलं चाललेलं आहे सगळं. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे लग्नाच्या अगोदर सगळंच करून बस करून बसायचं. आणि असं केल्यामुळं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मग ज्यावेळेस मुलीला कळतं की असं असं झालं, आपली फसवणूक झाली, मग ती मुलगीसुद्धा आत्महत्या करते आणि आईवडिलांना सांगते, आई बाबा मला माफ करा. अरे तुम्हाला लाजा वाटायला पाहिजे, तुम्हाला लहानाचं मोठं केलेलं असतं आणि तुम्ही असं त्या आईवडिलांशी वागता. मग त्या आईवडिलांनी काय करायचं? आणि बऱ्याचशा मुली अशा आहेत, प्रेमविवाह वगैरे करतात आणि कुठलाही विचार न करता अठरा एकोणीस शेंबड्या पोरी प्रेमविवाह करतात. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझ्याच आईवडिलापासून धोका आहे म्हणून पोलीस चौकीमध्ये जेव्हा कंप्लेंट देतात, मग तेव्हा मला असं वाटतं अशा मुलींना पहिले चप्पल न मारलं पाहिजे. कारण का तर ज्या आईवडिलांनी तुम्हाला लहानाचं मोठं केलेलं असतंय, तुमचा जेव्हा जन्म होतो तेव्हा आईवडिलांना खूप आनंद होतो, सगळ्या गावावर पेढे वाटलेले असतात, मुलगा असू दे किंवा मुलगा असू दे. आपण म्हणतो मुलगा म्हणजे वंशाचा दिवा. आता मुलांबद्दल वाईट मत आहे, मुलीबद्दल चांगलं आहे की मुलगी म्हणजे ज्योत आहे, समय आहे, पणती, असं बरंच काय काय म्हणलं जातं. पण ह्या कार्ट्या जेव्हा अशा वागतात तेव्हा त्या बिचाऱ्या आईवडिलांनी काय करावं? आणि ज्यावेळेस त्या पालकाला चौकीत उभं केलं जातं आणि ती मुलगी सांगते की माझ्या ह्या मुलावर प्रेम आहे, मी ह्याच्याशीच लग्न करणार आहे आणि माझ्या वडिलापासून मला धोका आहे म्हणून जेव्हा त्या पालकाच्या विरोधात कंप्लेंट करते त्यावेळेस मात्र फार वाईट वाटतं. मग मला असं वाटतं की अशा कार्ट्या न जन्मलेल्याच बऱ्या. कारण का तर असे घडलेले आहेत, माझ्यासमोर घटना घडली, चार वर्षापूर्वी अशी घटना घडली होती, केस पण झाली होती. त्या पालकाच्या डोळ्यात पाणी आलं की मी हिला मोठं केलं, हिला खूप समजून सांगितलं, चार केली, एक दोन वर्ष केली, चार वर्षांना सगळा खेळ संपला, परत मग त्या पोराने सोडून दिलं आणि ती परत आली वडिलाकडंच. मग आता आईवडिलांचं काम आहे, किती केलं तर आपली मुलगी आहे आणि आईला काळजी आहे. आईसारखं आईवडिलासारखं ह्या जगामध्ये दैवत कोण नाही आहे. ह्या आजच्या मुलांना अजिबात कळत नाही आहे. कारण का तर हे आईवडिलाला सुद्धा फसवायला कमी करत नाहीत. खोटं बोलायचं, खोटं बोलायचं, फसवायचं, आईवडिलाला तर फसवायचं, घरच्याला फसवायचं, बाहेरच्याला फसवायचं आणि कुठंतरी फसायचं. मग शेवटी पर्याय काय पडतो तर आत्महत्या करायची. मुली रिक्षावाला, भंगारवाला, चहा कॅन्टीनवाला, कुठल्या तरी ह्याच्याबरोबर फ म भंगारवाला अशाबरोबर पळून जातात आणि आईवडिलांच्या विरोधात केसेस करतात. तेव्हा मात्र फार वाईट वाटतं, फार दुःख वाटतं. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण पाहतो सकाळ सकाळी आठलाच पाहतोय आपण, आठलाच मुली स्कार्फ बिर्फ बांधून जातात. कुठं आठला कॉलेजला चालले, पण आठला कुठं असतात त्या मुली ते त्यांना नक्की माहीत असतं. आठला गाडीवर असतात. आईवडिलांना सांगायचं मी कॉलेजला जाते म्हणायचं, आठ वाजताच कुठल्या तर लॉजवर असतात त्या. अशा बऱ्याचशा घटना आहेत. सोलापुरामध्ये सुद्धा आहेत. सकाळी सकाळी आठला बार्शी रोडला बरेचसे लॉज आहेत, तुळजापूर रोडला लॉज आहेत. सकाळ सकाळ आठ वाजता मुली स्कार्फ बांधून बॅग बिग स्कॅग घेऊन आलेले असतात, मुलाच्या गाडीवर बसलेले असतात. सकाळी आठला आईवडिलांना काय सांगतात की मी कॉलेजला चालले म्हणून सांगतात आणि असलं काय तर उलटाठव करून बसतात. मग ह्यातून फसवाफसवी होते, आत्महत्येचे प्रकार वाढतात आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे मग ब्लॅकमेलिंग पण पुढं पुढं सुरू होतं. आणि मुलांनासुद्धा माहिती असतं की हे असंच चाललेलं आहे सगळं. म्हणजे सांगायची गोष्ट म्हणजे लग्नाच्या अगोदरच हे सगळं करून बसलेले असतात. आज असं म्हटलं जातं की पुण्यामधली एखादी मुलगी काहीतरी स्वच्छ चरित्र्याची असेल तर तो भाग्यवान समजायचा. कारण का तर आज बरीचशी मुलं असं म्हणतात की मला पुण्यामधली मुलगीच करायची नाही, कारण का तर पुण्यात तिथं उन्हा, आज पुण्यामध्ये एवढे गुन्ह्याचं प्रमाण वाढलेलं आहे. परवा वैशाली हा कोणी आत्महत्या प्रकरण झालं, बरेचसे प्रकरणं झालेले आहेत. आज पहाटे तीन वाजता पोली मुली पबमध्ये जातात, तिथं नाचताना दिसतात तोकड्या कपड्यामध्ये. त्यावेळेस पालकांनी काय आदर्श घ्यावा? मग आता पालकांनी काय केलं पाहिजे? पालकांची फार मोठी जबाबदारी आहे. आपला मुलगा किंवा मुलगी जर कुठं राहत असेल, शक्यतो करून नव्याण्णव टक्के माझं म्हणणं, आपला मुलगा किंवा मुलगी डॉक्टर इंजिनियर नाही झाले तरीसुद्धा चालेल, पण आपल्या घर डोळ्यासमोर असावे म्हणून आपल्या घरातच ठेवावं, आपल्या घरापासल्याच कॉलेजमध्ये शिकायला पाहावं. आणि पालकांनी आणि आईने आणि वडिलांनी मुलीचे मोबाईल चेक करायला पाहिजे, ती कुणाशी बोलते, कुणाकडे जाते, तिच्या मैत्रिणी कोण आहेत, मैत्रिणी खऱ्या आहेत का खोट्या आहेत, हे सगळं आईवडिलांनी मुलांवर लक्ष ठेवणं फार गरजेचं आहे. भले डॉक्टर इंजिनियर न का होईना, दहावी बारावी झाले तरीसुद्धा चालेल, पण तिच्यावर संस्कार चांगले झाले पाहिजेत. असल्या घाणेरड्या संस्कारामुळं मुली आत्महत्या करतात. ज्या आईवडिलांनी लहानाचं मोठं करायचं, वडिलांनी काबड कष्ट करायचं, वीस वीस बावीस बावीस वर्ष ह्यांना सांभाळायचं आणि ह्या कार्ट्याने आईवडिलांच्या विरोधात कंप्लेंट करायची, त्याला काय म्हणावं. त्यामुळं मग आईवडिलांनी सुद्धा मुलीची बॅग चेक केली पाहिजे, मुलीचा मोबाईल चेक केला पाहिजे, कोणाबरोबर फिरते, कोणाबरोबर जाते. आणि दुसरे एक फॅड निघाला आहे की उगाचच भाऊ म्हणायचं कोणाला पण.
उगाचच म्हणायचं भाऊ म्हणायचं, हा माझा भाऊ आहे म्हणायचं, भाऊ म्हणलं की सगळं संपलं. म्हणजे दिन में भैया रात में सय्या अशा गोष्टी आहेत. उगाच भाऊ म्हणलं की विषय संपतो. कदाचित खरा पण एखादा भाऊ असू शकतो, पण दहा टक्के भाऊ खरे असतात, ऐंशी नव्वद टक्के भाऊ खोटे असतात. उगाच भाऊ म्हणलं की संशय येत नाही. म्हणजे अशा काही घटना आहेत, अशा काही घटना घडलेल्या आहेत. आणि आईवडिलांनी सुद्धा जाणीव ठेवली पाहिजे की आपली मुलगी काय करते. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्यातून ब्लॅकमेलिंगचे प्रकार होतात. मग एखादी मुलगी जर एखाद्याला ब्लॅकमेल करत असेल तर तो मुलगासुद्धा चिडतो आणि खलास करायलासुद्धा कमी करत नाही. असे गुन्ह्याचे प्रमाण खूप वाढत आहे, आत्महत्येचे प्रमाण वाढलं आहे, गुन्ह्याचं प्रमाण वाढलेलं आहे. पण काही अशा काही नालायक कार्ट्या असतात, त्या कार्ट्यांनासुद्धा आईवडिलांनी सम आणि समज दिली तरीसुद्धा त्या ऐकण्याच्या पलीकडे गेल्या असतात. आणि ह्याला पर्याय एकच असतो, कर्माचं फळ फार वेगळं असतं. शेवटी हे लोकं सुधारत नाहीत, कधी सुधारतात, मेल्याशिवाय सुधारतच नाहीत. कारण का तर वर्षाला चार बॉयफ्रेंड, प्रत्येक वर्षी चार बॉयफ्रेंड करायचे, प्रत्येकाकडनं लुटायचं, प्रत्येकाकडनं खायचं प्यायचं, मौज मजा करायची, पार्ट्या बिर्ट्या करायच्या, त्याला फसवायचं, ह्याला फसवायचं, त्याला फसवायचं, अशा मुली करतात. त्यामुळं अशा कार्ट्यांना जन्मलेल्याच बरे. आणि आईवडिलांच्या विरोधात खोट्या केसेस करतात. आणि मी सगळ्याच मुलींना नावं ठेवत नाही, काही मुली चांगल्या पण आहेत. त्या मुली आज मुलींनी आईवडिलाचं नाव रोशन केलेलं आहे. काही मुली I A S झाल्या आहेत, रिक्षावाल्याची मुलगी I A S झालेली आहे, अभिमान वाटतो. कामगाराची मुलगी I A S झालेली आहे, अभिमान वाटतो. मेकॅनिक गॅरेजवाल्याची मुलगी I A S झालेली आहे. अशा चांगल्या पण आहेत. मी सगळ्यांनाच नावं ठेवत नाही किंवा सगळ्याच मुली वाईट आहे असं म्हणत नाही आहे, परंतु जे काही आज समाजामध्ये चाललेलं आहे आणि आत्महत्येचं प्रमाण जे वाढलेलं आहे ते ह्यांच्यामुळे आहेच. म्हणून पालकांना एकच विनंती आहे की पालकांना तुम्ही जबाबदारी ओळखा आणि आपल्या मुलांवर लक्ष ठेवा. मुलां मुलींची मोबाईल चेक करा, त्यांच्या बॅ बॅगा चेक करा, त्यांची मैत्रिणी कोण आहेत, मित्र कोण आहेत बघा, त्यांना जपा, त्यांची काळजी घ्या की पुढं असे गुन्हे अजिबात होऊ नयेत, एवढंच. मग आपल्या आईवडिलांवर केस दाखल करणाऱ्या अशा काही नालायक कार्ट्या आहेत, त्या कार्ट्यांमुळं संपूर्ण समाज बिघडत आहे. मग ह्यांच्यावर कुठंतरी वचक बसायला हवा. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे की ह्या मुली सर्व काही करतात, खूप खोटं बोलतात. म्हणजे सांगायची गोष्ट म्हणजे मी म्हणजे मी किती सज्जन, खालची मान वर करायची नाही. आणि परत काय म्हणायचं, मी नाही त्यातली कडीला वाचली. अशा घटना मुली करत असतात, असे उद्योग करत असतात, हे आपल्या आईवडिलांनासुद्धा माहीत नसतं. म्हणून आईवडिलांची एक जबाबदारी आहे एक पालक म्हणून. मी तर म्हणतो असे मुलं असण्या, जी मुलगी आपल्या आईवडिलांच्या विरोधात केस करते अशा मुली नसलेल्या बऱ्या, अशा कार्ट्या नसलेल्या बऱ्या. काय करायचं आहे अशा, त्यापेक्षा मुलं मुली नाही त्यांना आनंद आहे. आ मुलं असावं तर अभिमानानं त्या मुलाचं नाव घ्यावं. मुलं पण खूप चांगले आहेत, आज खूप मोठ्या पदावर गेलेले आहेत.
I T engineer आहेत, पायलट आहेत, मोठमोठ्या पदावर गेलेले आहेत. मुलीसुद्धा खूप चांगल्या झाल्या आहेत. काही मुली खूप दहा टक्के तर मुली खूप चांगल्या आहेत, परंतु ह्या ऐंशी टक्के जे आहेत खोटं बोलणे, फसवणे, एकमेकाची बदनामी करणे, खोट्या केसेस दाखल करणे आणि परत न मी किती सज्जन आहे असं दाखवणे, असं प्रकार करतात. त्यामुळं पालकांना एक नम्र हात जोडून विनंती आहे की मुलांच्या आणि मुलींवर लक्ष ठेवा, आतापासूनच लक्ष ठेवा. जेव्हा दहावीची परीक्षा होती तेव्हा कॉलेजला जातात, ह्यांना शिंगं फुटायला लागते, ह्यांना असं वाटायला लागतं मी माझ्या बापापेक्षा मोठी झाले असं वाटायला लागतं. जेव्हा बापाची चप्पल मुलाला द्यायला लागते तेव्हा मुलगा वडिलांच्या बरोबर असतो, तेव्हा वडील हात उचलू शकत नाहीत, कारण वडिलांना वाटतं की आपल्या मुलाला जर आपण मारलं तर ते आपल्या बरोबरीचं झालं आहे, त्यामुळे हात उचलू शकत नाहीत. परंतु पालकांची आज जबाबदारी, जेव्हा लहान आहे तेव्हाच असं जर आगाऊपणा केला तर तेव्हाच त्याला तुडवायचं, म्हणजे त्यांनी असं गुन्हा करणार नाही. मुलगी असेल तर तिला तेव्हा तेव्हा तिलाच लहान असताना तेव्हा चापटा मारायचं तिला आणि तिच्यावर संस्कार करायचे की हे चांगलं आहे, हे वाईट आहे, हे आईवडिलांनी सांगायचं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आईची फार महत्त्वाची जबाबदारी, कारण का तर बऱ्याचशा गोष्टी वडिलांपेक्षा आईला महत्त्व असतं, माहीत माहीत असतात. आईने सुधी आईने सुद्धा मुलीला समजून सांगितलं पाहिजे हे चांगलं, हे खोटं आहे, हे खरं आहे, हे चांगलं आहे, हे वाईट आहे. आईने मुलीवर लक्ष ठेवले पाहिजे. सगळ्यात मोठी, वडील कामामध्ये मग्न असतात, पैसे कमवण्यात मग्न असतात, परंतु आईची फार मोठी जबाबदारी की आपल्या मुलीवर लक्ष ठेवणं. जर आपल्याला पुढं आत्महत्या होऊ नये असं वाटत असेल, काही मुली वाचाव्या असं वाटत असेल तर जरूर आईवडिलांनी आपल्या मुलांवर लक्ष ठेवावं, ही फार मोठी आईवडिलांची जबाबदारी आहे. धन्यवाद.
नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिक, सोलापूर जिल्ह्यातील एकमेव अधिकृत क्लिनिक. गेल्या पंधरा वर्षापासून ग्राहकांच्या विश्वसनीय सेवेत सर्व प्रकारच्या वाचा, श्रवण, टिन्निटस, चक्कर संबंधित दोषावर अचूक निदान, नामवंत कंपन्याचे श्रवणयंत्र उपलब्ध व शास्त्रशुद्ध पद्धतीने बसवण्याची सोय. तर लवकरच भेट द्या नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिकला.